अभी समझो मैं बस स्टैंड में जाके बस के आगे सो गया, मेरा वेतन आज नहीं दे रहे तो हम
तिकडून येते हो, इकडे तिथून येते, तिथून जाते, इथं कसं?
कुठून बी येऊ द्या, त्या शिडीहून तर गेला असेल ना, दुसरीकडून कुठं जाणार आहे?
तिकडून येते, इथून कसं दिसणार सांगा ना. आणि ते पाट्ट घेत आहे.
तर आणखीन दोन हलू नको, खाली घेतो, हलू नको. हलायलं तू, हलायलाच का ती?
नाही, माझा हात हलायलाय. ओके का?
ओके.
मी एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग भेटावा, एसटीचं राज्य शासनात विलिनीकरण व्हावं, एसटीचं खाजगीकरण थांबावं यासाठी लढा देत आहे. परंतु सरकार कुठल्याच पद्धतीत दखल घेत नसल्यामुळे मी हे BSNL tower Kalamb येथील टावरवर चढून आत्मक्लेश, लक्षवेधी आत्मक्लेश अन्नत्याग आंदोलन उपोषण करत आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी पूर्ण विचार करून वरी आलेलो आहे. या ठिकाणी मी तुम्हा एसटी कर्मचाऱ्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो. 124 कर्मचारी गेले, तुम्हाला काय फरक पडणार नाही. 125वा माझा नंबर जरी लागला तरी मला असं वाटतं की तुम्हाला काय फरक पडणार नाही. परंतु मित्रांनो, तुम्ही त्या 124 कर्मचाऱ्यांचं बलिदान विसरला असाल, त्यांच्या विधवा पत्नीने केलेला त्याग विसरला असेल, त्यांच्या मुलाबाळांच्या डोक्यावरचं छत हरपलेलं विसरला असताल, म्हातारपणी त्यांच्या आईवडिलांची काटे बनून त्यांना आधार द्यायचा होता ते आईवडिलांना तुम्ही विसरला असाल मित्रांनो. परंतु मी ह्या गोष्टी विसरलेलो नाही मित्रांनो. त्यामुळं वेळोवेळीच्या आंदोलनामुळं, वेळोवेळीच्या